महाड तालुक्यातल्या आसनपोई ह्या ठिकाणी एका बंद घरामध्ये घरफोडी होऊन जवळपास एकवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यानं लंपास केलेला होता. ही घटना नऊ फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास घडली आहे आणि फिर्यादी कृष्णा शंकर शिंदे यांनी ह्याबाबत महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा दाखल केली आहे आणि त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या आठ तासांमध्ये चोरट्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. अज्ञात चोरटा हा दुसरा तिसरा कुणीही नसून गावातलाच राहणारा असल्यामुळे पोलिसांना संशय त्यांचा बळावला आणि पोलिसांनी आरोपी यश प्रदीप गायकवाड ह्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर आरोपीनं गुन्हा सुद्धा कबूल केलाय. घटनास्थळी श्वानपथक आणि फॉरेन्सिक टीम सुद्धा दाखल झाली आणि त्यानंतर ह्यामध्ये drill machine, screw gun machine, drill bit set box आणि दोन स्क्रू बॉक्स अशा वर्णनाचा मुद्देमाल पोलिसांनी ह्या ठिकाणून हस्तगत केला. आरोपी यश प्रदीप गायकवाड ह्याच्या विरोधात भारतीय न्याय न्याय संहिता कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार चन्नप्पा अंबरगे आणि महिला पोलीस हवालदार उमरटकर या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करतायत.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक Jeevan Mane, Mahad M I D C police Thane. मागील सहा वर्षा.